हाय मित्रांनो, दुपारचा टाइम झालाय आणि गुरं तिकडल्या साईडला गेल्यात. तिकडं बावड्या आहे आणि इकडं आली तर मग मी तिकडं हाणणार, तिकडं गेली तर बावड्या तिकडून माघारी हाणतो म्हणलाय. त्यामुळे मी बसलो इकडल्या साईडला, हाणतो म्हणला आहे तिकडं त्यो. आणि हो का असं झालंय, हो काय सगळं परिसर आहे पठाडाचा मस्तपैकी. मी बसलोय सावलीला इथं. म्हणलं काय करावं, बसा सावलीला तरी मस्तपैकी थोडा व्हिडिओ काढावा म्हणलं. आणि तुम्हाला करमाळा धावतो पठाडाव ना. हे इथनं आलो जाऊ, झूम करतो, झूम झूम करून धावतो. मोबाईलमध्ये राहिली 5% चार्जिंग, पण मग तेवढे चान्स आणून घ्यावं. हो, बाकीचं काय नाही मित्रांनो, हेच नियोजन आहे. आलोय आजवर मस्तपैकी शॉर्ट व्हिडिओ पण काढले दोन, आणि म्हणलं आता लॉंग व्हिडिओ काढावा थोडा, परत घरी गेल्यावर काय काय असं ना. हो, अशा पद्धतीने चाललोय मी शिवकड. ही करमाळा वीट बाउंड्री म्हणजे रोष पिंपळवाडी आणि वीटची शिव आहे. म्हणजे शिव म्हणजे आता बाउंड्री म्हणावं लागेल. आता जुन्या माणसाला शिव म्हणले ओळखीन, पण नवीन पिढीला बाउंड्री म्हणावं लागेल. ही वीटची आणि आमचं गाव वीट आणि ही पलीकडे पिंपळवाडी गाव आहे, त्याची ही बाउंड्री. ही थांबा तुम्हाला लावतो लगेच. आलोय बाउंड्री जवळ मस्त पैकी. ही आहे बाउंड्री, हो का, ही बाउंड्री लाईन. ये तिकडं पाऊल टाकला पिंपळवाडीत, तिकडं पाऊल टाकला विटत. आणि आपलं करमाळ्यातलं तुम्हाला टावर झूम करून धावतो, दुसरं तर काय नाही दिसायचं बरं का. टावर बी दिसतंय का नाही काय माहिती. तोका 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 ते लिंबाच्या डुबाक्यातनं बघा, तोका ते लिंब दिसतंय का? कुठे गेला माझं बोट दिसतंय का? जाऊ दे, माझं बोट लय जवळ दिसून. तोका त्या लिंबापासून टावर दिसतोय का? झूम केला त्या झाडांच्या पुढचं झाड दिसत तुम्हाला पाच सहा, त्या झाडांच्या टावर दिसतो, तिथं करमाळा तालुका आहे. आणि हो का इकडे ही पिंपळवाडी, इकडे तुम्हाला लावतो झूम करून. तो ती खाली घर दिसतात का, ती पिंपळवाडी. असा विषय, बाकीचं नाही काय. आणि असं झालंय वातावरण खटाखट टाकाटकमध्ये. म्हणलं काढावं मस्तपैकी व्हिडिओ. आहो अशा पद्धतीने हाय मी. गुरं दिसली की तिकडे तर आपली, आणि इकडे गुरं जरा नादी लागतात वर आल्यावर, खाली जरा पळापळ करतात. बाकीचं नाही काय मित्रांनो, हेच तुम्हाला लावण्याचा प्रयत्न आहे असं खटाखट टाकाटकमध्ये. हो. फोन येतोय कोणाच तरी, मम्मीचाच दिसतोय. कशाला फोन करते काय माहिती, करतो महागारी मी, थांबा लगेच भेटू आपण. चलो.